नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. विषय शांतिवन. बीड जिल्ह्यातलं असं एक ठिकाण ज्या बीड जिल्ह्याला जातीयवादी म्हटलं जातं किंवा ज्या बीड जिल्ह्याला गुन्हेगारीमुळे ओळखलं जातं किंवा बीडचा बिहार म्हणून ओळखलं जातं, त्या बीड जिल्ह्यातल्या शांतिवनमध्ये मी आहे. हे शांतिवन हे एक असं ठिकाण आहे जिथे एक मूल जेव्हा येतं तेव्हा त्याला कोणतीही जात नसते. प्रचंड जातीयवादी अशी ओळख मिळवलेल्या बीड जिल्ह्यात विना जातीचं एक मूल वाढतं, ते शिक्षण घेतं, इथेच लहानाचं मोठं होतं. तर ही शांतिवनची स्टोरी आहे आणि त्या शांतिवनमध्ये या मुलांना कोणतीही जात न देता लहानाचं मोठं करणारे, त्यांना उच्च शिक्षित करणारे दीपक काका नागरगोजे हे सगळे इथलं काम पाहतात. मी त्यांच्याशी बीड जिल्ह्यातल्या जातीयवादावरती बोलणार आहे. गेल्या 25 वर्षापासून ते काम करतात. शांतिवनमध्ये अनेक अनाथ मुलं येतात, म्हणजे प्रेम प्रकरणातून झालेली अपत्य, इच्छा नसताना झालेली अपत्य, अशा अपत्यांना टाकून दिलं जातं. हा जो पाळणा आहे, हा पाळणा लोक <clears throat> इथे रात्रीच्या वेळी, पहाटेच्या वेळी लहान मुलं आणून टाकतात या पाळण्यामध्ये आणि ती मुलं सोडून जातात. मग त्या मुलांची काळजी शांतिवनमध्ये दीपक काका नागरगोजे यांच्याकडून घेतली जाते. दीपक काका नागरगोजे यांचं शांतिवन तुम्हाला आता चालता चालता पाहायला मिळेलच, पण या सगळ्या जातीवादावरती दीपक काका नागरगोजे काय बोलतात किंवा ही जी मुलं लहानाची मोठी केली जातात, म्हणजे या शांतिवनचं नाव तुम्ही अनेकदा ऐकलं असेल.
इकडे.
कोणतीही जात आणि कोणतंही आडनाव त्या मुलांना इथे आल्यानंतर नसतं, पण आडनावावरून या बीड जिल्ह्यात जी जात ओळखण्याची परंपरा आहे, मी आत्ता व्हिडिओ करतोय, माझं आडनाव ऐकल्यानंतर पण जात लक्षात आली असेल, किंवा मी आता ज्या दीपक काका नागरगोजे यांच्याशी बोलणार आहे त्यांची जात तुम्ही अर्थातच ओळखली असेल. मी शांतिवनमध्ये प्रवेश करतोय. दीपक काका नागरगोजे इथे आहेत.
नमस्कार.
<clears throat> शांतिवन विषय ऐकून आहे, खास तुमच्याकडे येण्याचं आज कारण <clears throat> Beed जिल्ह्यातली सामाजिक परिस्थिती आणि या सामाजिक परिस्थितीवरती बीड जिल्ह्यात बोलण्यासाठी मी काही दिवसांपूर्वी एक मुलाखत केली होती पत्रकार विलास बडे यांची, माझे मोठे भाऊ आणि मार्गदर्शक.
या. हो. हां. हं. हं. हो.
तर त्या मुलाखतीत त्यांनी जी मतं मांडली ती लोकांना खूप आवडली. म्हणजे अत्यंत समतोल भूमिका, सामाजिक भाष्य या घडीला कोणी करत नाहीये.
हो.
दोन टोकाची लोक आहेत. शांतिवनमध्ये यासाठी आलोय की इथल्या मुलाला जात नसते, तुम्ही त्याला लहानाचं मोठं करता, त्याला कुठलीही जात नसते आणि ही जात तरी पण ही जात इथे का भिनते?
हो.
बीड जिल्ह्यातलं एकमेव स्थळ आहे जिथे कोणाचीही जात नसते.
हं. हं.
आता या ज्या घटना जातीयवादाच्या किंवा या सगळ्या ऐकायला मिळत आहेत, त्या सगळ्या मुलांपर्यंत जेव्हा पोहोचतात किंवा तुम्ही जेव्हा या मुलांना वाढवता, तुमच्यापर्यंत जेव्हा पोहोचतात, काय वाटतं या सगळ्या घटनांवरती?
हं. हं.
शांतिवनमध्ये जे काम केलं जातं, हे दोन प्रकारची मुलं असतात. एक ॲक्च्युली जात माहीत नसणारी एक मुलं, की जे कुठेतरी रस्त्यावर टाकून दिलेली असतात, कुमारी मातांची असतात, कुठेतरी नको असणारी पालक असतात, त्यांना नको असणारी मुलं असतात. ती पोलिसांमार्फत कायदेशीर मार्गाने ते शांतिवनमध्ये येतात, ते इथे वाढतात, त्यांचं कायदेशीर मार्गाने पुनर्वसन होतं. आणि दुसरं, समाजामध्ये ज्या विविध घटना घडतात, की जसं शेतकरी आत्महत्या आहेत, त्याच्यानंतर अनाथ झालेली मुलं, एकल पालक मुलं, त्याच्यानंतर जी आता आपत्तीग्रस्त मुलं, या मुलांना एकत्रित करून इथे वाढवण्याचं संगोपन शिक्षणाचं काम आम्ही गेल्या 25 वर्षांपासून करतो. मुळात म्हणजे हे आमचं एक कुटुंब आहे. ही कुठली कायदेशीर जरी ही संस्था असेल तर आम्ही ह्याला संस्था कधी म्हणत नाही, आम्ही याला घर म्हणतो. आणि या घरामध्ये सर्व नांदत असताना दोन प्रकारची मुलं, की एक जात घेऊन आलेली आणि जातच माहीत नसणारी, ही दोन्ही मुलं पण इथे वागत असताना आम्ही फक्त नावाने हाक मारतो सगळ्यांना. जात हा मुद्दा येत नाही, आडनावाचा उच्चारच होत नाही. त्यामुळे जात हा मुद्दा येतच नाही. आणि आम्ही आमच्या कामात असेल किंवा आमचं सगळं इथलं जे काम करणारी जी कार्यकर्ते आहेत आमचे, याच्यामध्ये जात येत नाही, मुलातही जात नसते, कोण कोणत्या जातीचा याच्यावरती चर्चा कधी होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की संस्था कोण चालवत आहे, प्रमुख व्यक्ती मी असेल, कावेरी असेल, आमची नावं काय, आमची जात काय, हे आजपर्यंत कोणी विचारलेलंही नाही. आणि जी मदत करणारी मंडळी आहे, म्हणजे इथे परिसरात फील्डवरती काम करत असताना जे फिजिकली मदत करतात ती मंडळी आणि डोनेशन देऊन, म्हणजे हे सगळं सरकारच्या कुठल्याही अनुदानाशिवाय चालणारा हा प्रोजेक्ट आहे. याला एक रुपयाचंही सरकारचं अनुदान नाही आहे. हे सगळे मुलं वेगवेगळ्या जाती धर्माची आहेत, पण ह्यांना मदत करणारी, चारा पाण्यासाठी जी मदत करणारी लोकं आहेत ती पण वेगवेगळ्या जाती धर्माची आहेत. त्यांनी कधी विचारलं नाही आम्हाला तुमची जात कोणती आहे किंवा इथल्या मुलांची जात कोणती आहे. तर जातीवादाचं हे घर नाही आहे. असं ह्या अशा ठिकाणी तुम्ही आहात की इथे कुठल्याही जातीवादचा स्पर्श हे इथे नाही होत.
कंपाऊंडच्या आतला विषय बोलतोय, हे जे कंपाऊंड आहे त्याच्या आतला, पण हे बाहेरचं जे वातावरण आहे ते तुम्हाला ऐकायला येतंय? या आता ही जी मुलं मोठी झाली आहेत त्यांच्या कानावर ते पडत असेल, अशी मुलं ज्यांना त्यांचं आडनावच माहित नाहीये त्यांना हे विषय ऐकून कसं वाटतं?
आता तो जशी जशी मुलं वाढत जातात, मोठी होतात, तसतसे त्यांच्या भावना जाग्या होतात. 8वी 9वीच्या नंतर त्यांना ते कळायला लागतं. पण इथून बाहेर पडल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने याचा सामना त्यांना जास्त करावा लागतो की आणि मग शांतिवनमध्ये वाढलेलं एखादं मूल आहे, त्याला आजपर्यंत कोणी त्याची जात विचारलेली नसते, त्याला ती माहीत असो किंवा नसो, कोणी विचारलेली नसते. परंतु बाहेर गेल्याच्या नंतर तेव्हा जेव्हा त्याला विचारलं जातं ते, त्यावेळेस त्याला ते काळजात धसकणं होतं की खरंच माझी कुठली जात आहे म्हणून.
तर बाहेर जेव्हा ही मुलं पडतात तर वेगळा परिणाम. कधी कधी असंही त्यांना वाटतं की बरं झालं आपल्याला कुठली जात नाहीये म्हणून, किंवा मी जातीवादाच्या ह्याच्यामध्ये वाढलेलो नाहीये, असंही हे घडतं. दोन्ही बाजू आहेत त्याला.
बीड जिल्ह्यातल्या सामाजिक परिस्थितीवर आत्ता मी ज्या काही मुलाखतींची मालिका करतोय त्याच्यात सकारात्मक बोलणारी खूप जास्त लोक आहेत, नकारात्मक बोलणारी थोडी आहेत, की तुम्ही सुद्धा जातीयवादी आहात वगैरे असं बोलणारी पण लोक आहेत.
हं, हं, हं. हो, हो. हो. हां. हां, हां, हां.
पण बीड जिल्ह्यातली सामाजिक परिस्थिती सोशल मीडियावरती आपण जी बघतोय त्याने आज तुम्ही जी पिढी घडवताय किंवा उद्या जी पिढी तयार होणार आहे, हे जातीयवादाचं विष या ग्रामीण म्हणजे तुम्ही ग्राउंडवर काम करताय आज, हे कसं भिनलंय गावागावात?
हां. हो. हो. हां. हो, हो, हो. मुळात आत्ता जो प्रश्न उपस्थित राहिला, मला तर असं वाटतं की हे बघितल्याच्या नंतर टीव्हीच्या माध्यमातून जेव्हा पाहतो, चर्चेतून, सोशल मीडियावरती जेव्हा पाहतो, त्यावेळेस असं वाटतं की बंद करून टाकावं, आपण बघूच नाही हे.
हम्म.
त्याचं कारण असं की 10-5 लोक सोशल मीडियावरती काहीतरी बाजू मांडतात, त्याचा अर्थ असा नसतो की त्या इतर जातीची लोकं असतील, त्या जातीतले लोक असतील.
हम्म.
ग्राउंड पातळीवरती यांचा एवढा मनात खरंच एवढा जातीवाद असा तीव्र आहे का?
हम्म.
तर असं तर मला कुठं जाणवत नाही. परंतु जी आणि खास करून काही शिकलेली लोकं आणि न शिकलेले लोकं, हे दोघं मिळून काहीतरी सोशल मीडियावरती रान पेटवतात आणि त्याचा परिणाम असा होतो की आज जी बीड जिल्ह्याची बदनामी पण बाहेर होते, बिहार झाला, अमकं झालं.
हो.
ठीक आहे, नक्कीच काही गोष्टी वाईट घडतायत, हे होत आहेत, पण चांगलं पण खूप चांगलं कामसुद्धा इथे होतंय. चांगल्या गोष्टी पण खूप काही आहेत. जसं की आता शिवानंद टाकसाळे नावाचे जिल्हाधिकारी ज्यांनी 2-3 वर्ष काम केलं, ते त्यांच्या Facebookवरती बीडचं वैभव म्हणून रोज एक पोस्ट करतायत सध्या, की त्याच्यातून आपल्याला कळतं की खरंच किती वेगळ्या ह्याच्यातला हा जिल्हा आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
एक गोष्ट माझ्या मनाला खटकते की Santosh Deshmukh हा जो मुलाचा ह्या ज्या सरपंचाचा खून झाला, तर हे खूप कृत्य एकदम इतकं वाईट घडलं आणि ते वाईट घडल्याच्या नंतर जेव्हा मी आईला सांगितलं, माझं आणि संतोषचं खूप नातं वेगळं होतं. संतोष आजही मला खूप वाईट वाटतं की जेव्हा ते आज महिना होऊन गेला त्या घटनेला, पण असा एकही दिवस माझा तरी असा गेला नाही की त्याची मला आठवण झाली नाही म्हणून. माझ्या उठता क्षणी, त्याचं कारण असं की मी जेव्हा म्हणजे झोपेतून सकाळी उठतो तेव्हा मला समोर माझा आणि कावेरीचा एक फोटो दिसतो आणि तो फोटो मला संतोषने दिलेला आहे. इथे संतोषने आणि धनंजयने मिळून तो फोटो दोघांचा, आमच्या दोघांचा फोटो तो फ्रेम करून दिलेला आहे आणि तो फोटो मी त्या बेडरूममध्ये माझ्या त्या लावलेला आहे.
हम्म. हम्म.
तर हे सगळं पाहिलं की मला गपकन त्याची आठवण येते.
हम्म.
दुर्दैव असं झालंय की आज Santosh Deshmukh याचा खून झाला.
हम्म.
ती दुर्दैवी इतकी हत्या होती, इतक्या निर्घृणपणे त्याची ती हत्या केली होती ना. मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जेव्हा त्याला भेटायला गेलो त्या दिवशी तर माझी हिंमत झाली नाही. मी सारखा धनंजयला फोन लावत होता, त्याचा फोन बंद होता.
हम्म.
दत्ता काकडे आणि मी सारखं संपर्कात होतो. पण जेव्हा ते पाहिलं मी, त्याचे फोटो पाहिले, दुसऱ्या दिवशी जाऊन ते ऐकलं सगळं, ते इतकं भीषण जे कृत्य जे करणारे आहेत त्या करणाऱ्यांना मला वाटतं कुठलीही सजा ती कमीच पडेल. इतकी म्हणजे कितीही कठोरात कठोर जी सजा असेल, ज्या आता अस्तित्वात असणाऱ्या सजा आहेत, फाशीसारख्या शिक्षासुद्धा कमी पडाव्यात, इतकं वाईट कृत्य त्यांनी केलंय. आणि Santosh Deshmukh हा जो मुलगा होता हा फक्त एका सरपंच पदापर्यंत मर्यादित नव्हता, तो फार वेगळा होता. तो एक सामाजिक कार्यकर्ता होता, खऱ्या अर्थाने सामाजिक विचारांचा कार्यकर्ता होता. मला जर कोणी विचारलं की संतोष देशमुखाच्या हत्येनं काय झालंय, तर ठीक आहे, हे जातीवाद उफळला, ह्या जातीचे त्या जातीवरती आरोप प्रत्यारोप चालले गेले, काहीला म्हणजे हे एक वेगळं वातावरण वाटत असेल, पण मला वाटतं की संतोषच्या जाण्यामुळे बीड जिल्ह्याचं आणि पर्यायानं महाराष्ट्राचं आणि पर्यायानं राष्ट्राचं खूप मोठं नुकसान झालं. गेल्या 30 वर्षापासून आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मला 2000ला जयसिंग काका गायकवाड असतील यांनी मला खूप सपोर्ट अगोदर केला होता. आणि नंतर बाबा आमटेंच्या प्रेरणेतून जेव्हा मी इथे काम सुरू केलं तर त्या कामामध्ये 2000 पासून 25 वर्षापर्यंत आत्ताच्या एकही नवीन सामाजिक कार्यकर्ता इतक्या चांगल्या पद्धतीने येत नाही. ह्या क्षेत्रामध्ये आज इतकं मोठं काम करण्याची गरज आहे. मी इथे काम का सुरू केलं तर बाबा आमटे म्हणायचे की पर्यटक म्हणून या आणि परिवर्तक म्हणून तुम्ही तुमच्या गावात जा, तिथले प्रश्न शोधा आणि त्याच्यावरती काम करा. तर मला इथले प्रश्न दिसले. मला अनेक जण विचारतात, इथं 150 किलोमीटरच्या आत कुठलंही शहर नाही, तुम्हाला सरकारी अनुदान नाही, मग तुम्ही पुण्या मुंबईत हे काम का नाही सुरू केलं? मग बाबा म्हणायचे की लोकांसाठी नाही, लोकांसोबत काम केलं पाहिजे. आणि मग लोकांसोबत काम करायचं कुठे, तर जिथे गरज असेल तिथे काम केलं पाहिजे. म्हणून मी ही जागा निवडली, स्वतःची सगळी जमीन इथे दिली आणि आम्ही हे काम सुरू केलं. 25 वर्षाच्या या प्रवासामध्ये अजून ज्या प्रमाणामध्ये इथली प्रश्न सोडवण्यासाठी तरुण कंपनी पुढे यायला पाहिजे होती, ती तरुण कंपनी कुणीही पुढे येत नाही. तसा कार्यकर्ता तो आला होता पुढे Santosh Deshmukh. म्हणजे मी अण्णा हजारेंचं काम पाहिलं, पोपट पवारांचं काम पाहिलं आणि त्याच्यानंतर मला खऱ्या अर्थाने जर कुठलं काम जर दिसत असेल तर ते मस्साजोगचं काम दिसतं. आणि Santosh Deshmukh हे एक असं वेगळं पात्र होतं की त्याला कुठल्याही जातीचा, जातीवादाचा त्याचा असा स्पर्शही झालेला नसेल. या शांतिवनच्या जागेमध्ये, या शांतिवनच्या मातीमध्ये कितीतरी रात्री आम्ही अशा गप्पा मारत काढल्यात, बोलत काढल्यात. आपण काय केलं पाहिजे ह्या बदलत्या परिस्थितीमध्ये, सामाजिक कार्यकर्त्यांचं काय देणं आपण काय लागतो, समाजाचं आपण काय देणं लागतो, याच्यावरती कितीतरी मुक्कामं इथे झाली. पाणी फाउंडेशनच्या ट्रेनिंगच्या बाबतीमध्ये आम्ही एकत्रित तिथे काम केलं, पाणी फाउंडेशनमध्ये एकत्रित काम केलं. मस्साजोगच्या अनेक लोकांना घेऊन तो इथे मुक्कामी यायचा.
म्हणजे हे जे काम करत असताना मला त्याच्यातला एक मोठा उद्याचा भविष्यातला एक मोठा त्याच्यातला पोपट पवार, त्याच्यातला विकास आमटे, त्याच्यातला अण्णा हजारे मला दिसत होता. आणि मला आज तो उद्याचा जो Santosh Deshmukh आहे तो आता मला दिसत नाहीये. आणि तो घडण्यासाठी खूप वेळ जावा लागतो. तशा विचारांची गरज त्या युवकांना मिळायला पाहिजे असते, तर ती मिळत नाही. आणि म्हणून हे जे नुकसान आहे संतोष देशमुखचं, त्याच्या कुटुंबाचं तर न भरून येणारं नुकसान आहे, त्या गावाचंही न भरून येणारं नुकसान आहे, पण त्याचबरोबर इथल्या या मातीचं खूप मोठं नुकसान झालंय. त्याला कुठल्याही जातीवादामध्ये त्याची तुलना करता येऊ शकत नाही. कुठलीही भरपाई करून दिली, कुठलीही कितीही हजारो कोटी रुपये जरी त्याच्या कुटुंबाला मदत आपण करत गेलो तरीही पुन्हा Santosh Deshmukh होणे आहे का, तर Santosh Deshmukh होणे नाही. मला फार वाईट वाटतं या गोष्टीचं की का केलं असेल या लोकांनी. आणि जर असेही चार तुकार टवरी कार्यकर्ते जमा झाली आणि ते जर एखाद्या चांगल्या माणसांचा जर त्या जगण्यातून त्याला उठवत असतील तर यासारखी वाईट गोष्ट मला माझ्या सामाजिक जीवनामध्ये मला तरी पाहायला मिळालेली नाही. मी गांधींना फॉलो करतो. आपण म्हणतो आपल्या नोटेवरती महात्मा गांधीचं चित्र आपण रोज पाहतोय. आपण जेव्हा जेव्हा विचार करतो, जेव्हा जेव्हा एक आम्ही सांगतो की आमचे राष्ट्रपिता महात्मा गांधी आहेत. गांधीच्या विचारांची आपण सगळे शिदोरी घेऊन पुढे जातोय, आमची पुढची पिढी असं आपण म्हणतोय. आणि मग हा कुठला समाज निर्माण झालाय, ही प्रवृत्ती कुठली निर्माण झाली की एका सामाजिक विचारांच्या वाटेवर चालणारा एक कार्यकर्ता त्याला उचलून घेऊन जाऊन अशा पद्धतीने निर्घृण त्याची हत्या होते. आणि त्याची हत्या करत असताना हे 20, 21, 22 वर्षाच्या मुलांना कुठला असं टॉनिक मिळालं असेल हे? आणि त्यांच्या तरी आता त्यांच्या तरी प्रपंचाचं, त्यांच्या आयुष्याचं किती वाटोळं होणार आहे, आता सुटणार आहेत का ते याच्यामध्ये? म्हणजे हे जे काही चाललंय, हे जे संस्कार देण्याची जी पद्धत चालली, ही निषेधार्थ आहे मला असं वाटतं. आणि त्याच्यातून कुठेतरी आपण सावरता आलं पाहिजे.
तुम्ही आताच म्हणालात की इथले प्रश्न वेगळे आहेत आणि दुसरीकडे लोक इन्व्हॉल्व्ह झालेत.
हां. हां.
म्हणजे इथल्या लोकांचा रोजगाराचा प्रश्न आहे, त्यांच्या खाण्यापिण्याचा प्रश्न आहे, पण ती लोक सोशल मीडियावर पोस्ट लिहितात, वातावरण त्याने ढवळून टाकतात.
हो. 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 हं.
हे शांतिवन मी जे तुम्हाला दाखवतोय, म्हणजे इथे येण्याचं अजून एक कारण असं आहे की या शांतिवन सोबत जे Santosh Deshmukh आहेत, ज्यांच्या निमित्ताने मी आज हा विषय करतोय, ते Santosh Deshmukh इथे जोडलेले होते.
हं. हां.
ते इथे कामाचा त्यांना खूप आनंद होता आणि ते सामाजिक कामात इथे नेहमी ऍक्टिव्ह असायचे.
सगळा परिवारच त्यांचा, पूर्ण परिवारच ॲक्टिव्ह. धनंजय असेल, संतोष असेल, सगळे.
तर त्यांचा परिवार या सगळ्या सामाजिक कामामध्ये ऍक्टिव्ह असायचा. म्हणजे या शांतिवनमध्ये मी आत्ताच तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एक दिवसाच्या बाळापासून तर 1 वर्षाच्या बाळापर्यंत, 3 वर्षाच्या बाळापर्यंत जी बेवारीस मुलं टाकून दिलेली असतात रस्त्यावरती, त्यांना आणलं जातं, मोठं केलं जातं. मला वाटतं इथे काही मुलं MBBS डॉक्टरपर्यंत तुम्ही त्यांना 40 मुलांना, म्हणजे त्यांना रस्त्यावर पडलेल्या मुलांना आणून MBBS डॉक्टरपर्यंत केलंय.
40 पेक्षा जास्त.
असे काही मुलं आहेत. आत्ता आतमध्ये छोटी छोटी मुलं आहेत, मी पाहिली. काही प्रोटोकॉल्समुळे ते मी याच्यावर दाखवू शकत नाही, पण असं शांतिवनचं हे काम आहे. आता तुम्ही एक मुद्दा आत्ता सांगितला की त्या लोकांनी हे का केलं असेल, त्या प्रश्नापेक्षा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. एक प्रवृत्ती अशी आहे, त्यांना जातीच्या आड पण लपवतीये.
मला असं वाटतं की जी प्रवृत्ती, मग आपण जातीच्या आड ह्या गुन्हेगारांना जर लपवायचं असेल तर मग आपण शिकलो काय? मग आपण मोठमोठ्या संतांची नावं घेण्यात अर्थ काय? जी गोष्ट वाईट आहे ना ती गोष्ट वाईटच आहे, जी चुकीची आहे ना ती चुकीचीच आहे. मरणाराला जात नसते आणि ज्यानं गुन्हा केला त्या गुन्हेगाराला जात नसते. गुन्हेगारांना जातीच्या आड लपवणारे जे कोणी असतील त्यांना पण मला एक सांगायचं आहे की तुम्ही जात म्हणून ह्या मुद्द्याकडे बघू नका. आणि जर तुम्हाला लपवायचंच असेल जातीच्या आडमध्ये तर तुम्ही खूप मोठं पाप करताय की ते कधीही न भरून येणारं जे पाप आहे की ते त्याची फेड तुम्ही कुठंच नाही करू शकणार त्या पापाची, की इतक्या वाईट प्रवृत्ती. आणि दुसऱ्याही बाजूला मला असं सांगावंसं वाटतं की जेव्हा एखाद्या गुन्हेगाराची जात आपण शोधत असतो आणि त्या गुन्हेगाराला जातीच्या नजरेतून आपण जेव्हा पाहतो तेव्हा त्या गुन्हेगाराचे हात अधिक बळकट होतात. कारण नसताना एक समुदाय त्याच्या पाठीशी उभा राहतो, मग त्या समुदायाला सुद्धा कळत नाही की आपण सपोर्ट कुणाला करतोय, आपण पाठिंबा कुणाला देतोय. ही जी क्रूर मंडळी, हे एकाचे 2, दोनाचे 4, चाराचे 5, पाचाचे 10, विचार करा जर हे असे वाढत गेले आणि समर्थन मिळतंय हे जर ह्या गुन्हेगारी लोकांना जर कळत गेलं तर या देशामध्ये, या राज्यामध्ये किती सगळीकडे जो हे वाढत जाईल सगळा, म्हणजे स्वैराचार म्हणा त्याला किंवा आतंकवाद म्हणा, दहशतवाद म्हणा, हे सगळं वाढत जाईल आणि मग सामान्य माणसाला जगणं सुद्धा मुश्किल होईल. अशा प्रवृत्तीला मग चांगल्या माणसानं कामच करायचं नाही का इथे? चांगल्या माणसाने समोर यायचंच नाही का? आज Santosh Deshmukh आहे, उद्या दुसरा कोणीतरी असू शकतो. या वाईट प्रवृत्तीचे शिकार अजून दुसरा कोणीतरी येऊ शकतो. त्याच्यामुळे या गुन्हेगारांना कुणीही पाठीशी न घालता यांना योग्य ती शिक्षा मिळण्यासाठी सगळ्यांनी कठोरातली कठोर शिक्षा मिळण्यासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येऊन या वाईट प्रवृत्तीला बिमोड करण्यासाठी संघर्ष केला पाहिजे, मला असं वाटतं.
तुम्ही तिसऱ्या दिवशी म्हणालात तिथे हत्या झाल्यानंतर भेटायला कुटुंबाला गेला होतात, तुमचे ते मित्रही होते.
हो. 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 हो.
त्यानंतर हे प्रकरण राजकीय अँगल तर घेतला समजा, पण वरती एवढं गेलं की लोकसभेत जसा जातीवाद झाला त्याच्यापेक्षा याने टोक गाठलं.
हां. हो. हो. हां.
जातीवादापर्यंत पोहोचण्याची कारण नेमकी तुम्हाला काय वाटतं? तुमचं काय अनालिसिस?
काय असतं, कुठलीही जरी घटना घडली एखादी तर ती घटना घडल्याच्या नंतर अनेक बाबतीत अनेक प्रकारे विचार करणारे अनेक लोक त्या घटनेचा फायदा घेत असतात.
मुळात म्हणजे जी करणारी लोकं आहेत, ती करणारी लोकं हे कोणाचा तरी सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करत असतात. ज्यांच्याकडे हे झालंय. आता ॲक्च्युली मी खऱ्या अर्थाने संतोष देशमुखांच्या घरी जाऊन ज्यांनी या हत्येच्या संदर्भात आवाज उठवला, या लोकांचं खरंच अभिनंदन केलं पाहिजे. अभिनंदनाचा ते हा विषय नाही आहे, खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी तो आवाज उठवला आणि संतोष देशमुखांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. अशा नाहीतर अशा कितीतरी घटना येतात जातात, हत्या होतात, कितीतरी सामाजिक कार्यकर्त्यांच्याही इथून पाठीमागे हत्या झाल्यात, कितीतरी चांगल्या चांगल्या लोकांनाही मारलं गेलंय, परंतु आवाज उठवणारे योग्य माणसं नव्हती, त्याच्यामुळे ती हत्या समोर आली नाही आणि त्या लोकांनाही न्याय मिळाला नाही. पण आज खऱ्या अर्थानं जरी यांनी या जाऊन तिथे आवाज उठवला आहे, त्यामुळे तरी हे प्रकरण समोर आलं. तुम्ही लक्षात घ्या ना, जेव्हा हत्या झाली त्याच्यानंतर 2-4 दिवस एवढं पहिल्या दिवशी वातावरण थोडं पुढे आलं, 2-4 दिवस शांत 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 शांतच होतं, नंतर नंतर हे वाढत गेलं प्रकरण. म्हणजे लोकं भेटत गेली, लोकांना या गोष्टीतलं गांभीर्य कळालं आणि आपण आवाज उठवला पाहिजे असं प्रत्येकाला वाटू लागलं आणि मग ते बोलू लागले. आता मग बोलत असताना कुणी वेगवेगळ्या अँगलनं त्याला बघत गेलं, कुणाला ते वेगवेगळे अँगल दिसले त्याच्यातून, त्या त्या पद्धतीने ते लोकं बोलत असतात. पण सगळ्यांची भावना मला तरी असं वाटतं की या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते पुढे जात आहेत. हा, हे होतंय की जातीवादी बोललं जातंय, जातीवाद निर्माण केला जातोय आणि एका जमातीला किंवा एका जातीला गुन्हेगाराच्या नजरेतून काही लोक बघण्याचा प्रयत्न करतात. पण लोक इतकी काय वेडी नसतात, इतकी काय हे नसतात की लोकांना हे सगळं माहिती आहे. आणि बीड जिल्ह्यातली जनता तर खूप चांगली आहे, सगळे इथला कुठलाही समाज, मी जातीपातीत जात नाही, कुठलाही हे एक विचार करतो की एक माणूस जर गुन्हेगार झाला तर ती सबंध जात गुन्हेगार ठरू शकत नाही, ह्या इथल्या लोकांना चांगलं कळतं. म्हणून जरी वाटत असेल, माध्यमावरून जरी वाटत असेल की जातीवाद चाललाय, जाती जातीत पेटवलं जातंय, हे होत जातंय, पण ग्राउंड लेवलवरती काम करत असताना सगळ्यांची भावना एकच आहे की Santosh Deshmukh याचा जो खून झाला तो खून अतिशय निर्दयी पद्धतीने झाला आहे, अतिशय विचित्र पद्धतीने त्याला मारून टाकण्यात आलं आणि एका माणसाचा खून झालाय, माणसाचा, व्यक्तीचा नाही, माणसाचा, माणूस या अर्थाने मी त्याला म्हणतोय की माणसांसाठी माणुसकीतून काम करणारा हा कार्यकर्ता होता, त्याचा खून झालाय. आणि म्हणून या खुनाला वाचा फोडतायत सगळे आणि सगळ्यांना माहिती आहे की आरोपीला नक्कीच कडक शासन नियती तरी देईल असं.
ही सगळी परिस्थिती तुम्ही पाहिली. शांतिवनमध्ये येऊन दीपक काकांशी बोलण्याचा उद्देश हाच होता की काही दोन्ही बाजूच्या अपप्रवृत्ती आहेत असं आपण म्हणू शकतो. चुकीच्या गोष्टीला काही जण आरोपीला पाठीशी घालतात, तर काही जण जातीयवादी टीका करतात आणि त्याला जातीयवादी रंग मिळून कुठेतरी विषय डायव्हर्ट होतो. शांतिवन हे Santosh Deshmukh यांचं आवडतं ठिकाण होतं. ते इथे सामाजिक सेवा त्यांचं सगळं संपूर्ण कुटुंब करायचं काकांनी आताच सांगितलं. या संपूर्ण शांतिवन विषयी तुम्ही अजूनही माहिती वेगवेगळ्या ठिकाणी घेऊ शकता. शांतिवनचं काम तुम्ही पाहू शकता. दीपक काका यांच्याशी थेट संपर्क अनेक लोक करतात. इथलं कार्य सगळेजण जाणून घेतात. हा विषय तर आहेच, शिवाय आम्ही आत्ता ज्या विषयावर चर्चा केली, जातीयवाद, बीड जिल्ह्यातील जातीयवाद आणि त्यातलंही सुंदर ठिकाण, तर या सगळ्या गोष्टींवरती तुमची मतंसुद्धा कमेंटमध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. यापूर्वीसुद्धा story.comवरती अशाच विषयावरच्या सामाजिक मुलाखती झालेल्या तुम्ही पाहू शकता. तूर्तास आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.